ज्ञानराधाला कुलूप टाकताना सुरेश जाधव म्हणला. सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे.
आणि ते म्हणते सुरेश सुरेश पैसेच नाही आणि ते कशाला कुलूप ठोकणार आहे त्याच्यात.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
मुंबईला दाखल झालं.
मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या दहा महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये जी काही ज्ञानराधा मल्टीस्टेट आहे ती बंद पडलेली आहे.
कधी आलते? काल सकाळी आलते का? तपासणी करून गेले
त्याच्यामुळं एक नव्हे, दोन नव्हे तर लाखो जे काही ठेवीदार आहेत त्यांचे करोड रुपये या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेमध्ये अडलेले पाहायला मिळत आहेत.
बीडमध्ये पण? बरं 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 चालतंय चालतंय. मग इथं जे आपलं जालना रोड भागात आहे तिथं ना?
आपण पाहू शकतो या ठिकाणी काल शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये अनेक दिवसापूर्वी गुन्हा दाखल झाला होता. त्याच गुन्ह्याच्या अनुषंगानं शिवाजीनगर पोलीस ठाण्यानं ही जी काही इमारत आहे, जी काही मुख्य ऑफिस आहे, त्यांचं काल सील केलेलं आहे. त्यामुळं आता हे ठेवीदार आहेत, ठेवीदारांचे पैसे मिळतील का, केव्हा मिळणार हा प्रश्न अधोरेखित आहेच. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर करोड रुपयाचा व्यवहार याच बिल्डिंगमधून होत होता. मात्र काल शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या टीमच्या सर्चमध्ये फक्त या बिल्डिंगमध्ये करोड रुपयाचा व्यवहार होणारी बिल्डिंग फक्त चिल्लर पैसे चिल्लर मोजण्यामध्येच पोलिसांचा वेळ गेला. अशा स्थितीमध्ये या मल्टीस्टेट बँकेची अवस्था पाहायला मिळते आहे. आता येणाऱ्या काळात पुढं काय काय होतंय ते नक्कीच आपण मांडू.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जी काही ज्ञानराधा मल्टीस्टेट बँक आहे, मुख्य ऑफिस आहे, ते ऑफिस आर्थिक गुन्हे शाखेनं काल उघडण्यात आलं. त्याचं सील पूर्ण सर्च केलं आणि त्याच्यामध्ये काही रक्कम जी आहे ती जप्त केली आहे. मात्र पुन्हा त्या इमारतीला सील लावण्यात आलेलं आहे. आज सकाळीपासनं संभाजीनगर येथे जी काही ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या एका शाखा आहेत, बँका आहेत, जी काही ऑफिस आहेत ते सुद्धा आता ईडीकडनं लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळं नक्कीच ज्ञानराधा मल्टीस्टेटची काही बँक आहे, त्या बँकेच्या अनुषंगानं जे काही त्यांचे प्रोडक्ट आहेत, कंपन्या आहेत, तिरुमाला ऑइल मिल जी काही द कुटे ग्रुप जे आहे तो पूर्ण आता पोलिसांच्या झपाट्यामध्ये आलेला आहे. खऱ्या अर्थानं एक नव्हे दोन नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जवळपास दोनशे चाळीसपेक्षा जास्त मालमत्ता असणारे सुरेश कुटे हे उघड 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 आता झालेले आहेत. त्याच्यामुळं या मालमत्तेवर करोड रुपयाचं जरी कर्ज असलं तरी ठेवीदारांचं सुद्धा करोड रुपये या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आता त्यांचा पैसा कधी मिळणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या काळात ठेवीदार कशा पद्धतीनं या सर्व गोष्टीकडे पाहतात आणि ज्ञानराधाचे सर्वसर्वे असणारे सुरेश कुटे हे सध्या पोलिसांच्या स्वाधीन आहेत, पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्याच्यामुळं शासन प्रशासन काय कारवाई करतं आणि खऱ्या अर्थानं ठेवीदारांना पैसा मिळतो का हाच येणारा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं जे काही ठेवीदार आहेत त्यांच्यावर उपासमारीची वेळ तर येणारच आहे, मात्र काही जणांना आत्महत्या करण्यासुद्धा वेळ येणार आहे. अनेक जण मनोरुग्ण झालेले आहेत, कारण एक नव्हे दोन नव्हे तर त्यांचे तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपयाची काही वर्षभराची कमाई आहे ती ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवण्यात आली आणि ती आता बँकच बुडाली आहे. बँक आता अडचणीत आली आहे, बँकेतून एकही रुपया निघणार नाही अशी सध्याची स्थिती पाहायला मिळते आहे. आता पोलीस विभाग, गृह विभाग आणि शासन काय करतं याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.